मी आहे तुमच्यासोबत, तुम्ही बिनधास्त सांगा कुठे यायचं, काय करायचं, आपण सगळं करूया.
बिल
आता परवा दिवशी मी जेव्हा इथून पुण्यातून वल्लभनगरमधून बसलो मी साडे साडेनऊ साडेदहाची शिवशाही होती चिपळूणची.
हं. हं.
डूड पथेटिक सर्व्हिस हा, पथेटिक.
हो.
गाडीमध्ये ए सी नीट नाही आहे. आणि आता हजार रुपये घेतलेत बरं का दोघांचे, दोघांचे हजार रुपये घेतलेले आहेत.
हं, हं. अरे बापरे!
मला ए सी नीट नाही. मी त्याला बोललो, अहो सर म्हणलं ए सी तरी नीट करा, तर एवढे पैसे दिलेत. तो म्हणला काय करणार, गाड्याच अशा आहेत. म्हणलं पैसे तर पूर्ण घेता ना तुम्ही, मला निदान त्याचा थोडा तरी हक्क द्या.
हां ना, हां ना.
ए सी नीट नाही, कम्फर्टेबल सीटिंग नाही, चार्जिंग काहीच नाही, कुठल्याच गोष्टीचं नाही.
महामंडळाच्या मोस्ट ऑफ गाड्या एज बार झालेल्या आहेत, तरी हे लोकं धकवतायत गाड्या, माहिती आहे का?
अगदी अगदी बरोबर.
त्याच त्याच गाड्या चालवतायत. त्या गाड्यांची कंडिशन एवढी बेकार झालेली आहे, त्याच्यामुळे ते मध्ये बंद पडणं, फेल होणं हे प्रकार घडत असतात. कारण त्यांची मेंटेनन्स नाही आहे त्यांचं बराबर वेळेवरती.
आणि आजकाल तो प्रकार खूप जास्त झाला आहे. अजिबात नाही, अजिबात नाही. प्रशासन त्या गोष्टीकडे लक्ष देतच नाही आहे.
हां, हां. नाही, नाही. आपण करूया.
आणि मी त्यांचे जे हो त्यांचे जे हेल्पलाईन नंबर्स असतात का, की ह्या आगाराला फोन करा, त्या आगाराला फोन करा, अजिबात लागत नाही भाऊ.
बरं झालं तुम्हाला कळवलं हे. आपण हां, हां, हां. नाही. नाही लागत, नाही लागत.
प्लीज तुम्ही ते तुमची पोस्ट पाहिली, माझं मन एवढं भरून आलं, म्हणलं बरं हाच आपला घेणार म्हणलं पुढे. कारण मी प्रयत्न केला, माझ्या प्रयत्नाला यश नाही आलं, नाही तर तुझ्या प्रयत्नाला तरी यश येऊ दे. मी आहे तुमच्यासोबत, तुम्ही बिनधास्त सांगा कुठे यायचं, काय करायचं, आपण सगळं करूया.
बिल बिलकुल, बिलकुल. धन्यवाद, धन्यवाद. शंभर.